Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी कृषी आणि महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली देशामधील सहकारासाठी दिशादर्शक ठरलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याला वीज निर्मितीमध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रीय पातळीवरील नॅशनल को जनरेशन 2024 हा मानाचा पुरस्कार जाहीर झाला. याबाबतची माहिती देताना चेअरमन म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली थोरात कारखान्यानं तालुक्याची ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करताना शेतकरी, ऊस उत्पादक, कामगार यांच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण केली. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे आदर्श तत्वावरती कारखान्याची वाटचाल सुरू आहे. कारखान्यानं कायमच उच्चांकी भाव दिलाय. कारखान्यावरती सभासद, ऊस उत्पादक आणि कार्यक्षेत्राच्या बाहेर ऊस उत्पादक यांचा देखील मोठा विश्वास आहे. यावर्षी सुद्धा 10 लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. ऊस गाळपाबरोबर कारखान्यानं वीज निर्मितीमध्ये सातत्यानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या कामगिरीची दखल घेऊन नॅशनल को जनरेशन फेडरेशनच्या वतीनं स्पेशल कॅटेगरीमधनं सातत्यपूर्ण कामगिरीचा नॅशनल को जनरेशन पुरस्कार 2024 हा कारखान्यासाठी जाहीर झाला. यापूर्वी देखील या पुरस्कारानं थोरात कारखान्याचा दिल्ली या ठिकाणी सन्मान झाला आहे. हा पुरस्कार सांघिक कामाचं यश आहे. यामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात यांचं मार्गदर्शन, कारखान्याचे चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, सर्व विभाग प्रमुख, वीज निर्मिती विभाग यांचं मोठं योगदान राहिलं आहे. कारखान्याला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी कृषी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, इंद्रजित भाऊ थोरात, सौ दुर्गाताई तांबे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, शंकरराव खेमनर, रामहरी कातोरे, हौशीराम सोनवणे, कारखान्याचे कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर आदींनी अभिनंदन केलं आहे.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याने सन 2015मध्ये 5,500 मेट्रिक टन क्षमतेचा साखर कारखाना आणि 30 मेगावॅट कोजनरेशन हा 12 महिन्यात प्रकल्प पूर्ण केलेला आहे. या प्रकल्पाची DPR value 243 कोटी होती. हा प्रकल्प 12 महिन्यात चालू करून उत्पादन सुरू केल्यामुळे याचं बँकेचं जे काही कर्ज आपण घेतलं होतं, शासनाचं जे कर्ज होतं, ते दिलेल्या मुदतीत कर्ज परतफेड होऊ शकलेले आहे. साखर कारखान्यामध्ये ऊस गाळप करत असताना निघणारा बगॅस, पूर्वी या बगॅसला फार व्हॅल्यू नव्हती, कोणी घेत नव्हतं, रस्त्यावर फेकावं लागायचा. नंतर कागद प्रकल्प निघाले, कागद प्रकल्पामध्ये सुद्धा बगॅस वापरावर बंदी आली आणि मग या बगॅसचं काय करायचं, याच्यावर हाय प्रेशर बॉयलरची निर्मिती झाली आणि त्यापासून जी स्टीम तयार होते त्याच्यावर टर्बाईन चालवून वीज निर्मिती करण्याचं नवीन एक फंडा मार्केटमध्ये आला आणि याच्यामध्ये खूप क्रांती कोजनरेशनमध्ये साखर धंद्यामध्ये होऊ लागली. हा आपल्याकडे जे काही साखर कारखाना आपण चालवतो ते जवळपास आपण एक वर्षात आपण 15.5 लाख मेट्रिक टनाचं गाळप एका सीझनमध्ये केलं आणि त्या सीझनमध्ये आपण 8 कोटी युनिट जवळपास एका सीझनमध्ये एक्सपोर्ट केले होते. आपण जर टोटल विचार केला तर सरासरी आपल्याला या धंद्यामधून कोजनरेशनमधून 50-52 कोटी रुपये हे उत्पन्न मिळतं. त्यातून खर्च, बग्याची व्हॅल्यू, ऑपरेशन कॉस्ट हे सगळं वजा जाता काही प्रमाणात आपल्या त्यामध्ये नफा शिल्लक राहू शकतो. आणि एक चांगला प्रकल्प म्हणजे तो बगॅसपासून स्टीम निर्मिती करून 30 मेगावॅट कोजनरेशन करणं, 30 मेगावॅटमध्ये एका तासाला 30,000 युनिट त्या ठिकाणी निर्माण होतात आणि त्यापैकी 10,000 युनिट आपण आपल्या स्वतःच्या प्रोसेससाठी वापरतो आणि उरलेले 20 मेगावॅट वीज आपण शासनाला देतो आणि MSEB दिलेली वीज या ठिकाणी अकोला आणि संगमनेर भागामध्ये शेतीसाठी वापरली जाते. त्यामुळं सीझन कालावधीमध्ये आपण वीज निर्मिती करीत असल्यामुळे जे काही भारनियमन शेतकऱ्यांना होत होतं ते या वीज निर्मितीवर थांबलेलं आहे. शेतकऱ्यांना सुद्धा पूर्ण दाबाने वीज मिळण्यास मदत झालेली आहे.
त्याचबरोबर हा जो प्रकल्प आहे हा थोड्या कालावधीमध्ये उभारणी केल्यामुळे व्याजाचं नुकसान जे होणार होतं ते आपलं थांबलेलं आहे आणि एक नाविन्यपूर्ण प्रकल्प आपण चालवल्यामुळे कन्सिस्टन्सी म्हणतो आपण आणि ही आपण सातत्याने जपलेली आहे. 30 मेगावॅटचं कोजनरेशन आहे, हे आपण त्याची इफिशियन्सी चांगली मेंटेन केल्यामुळे आपल्याला राष्ट्रीय पातळीवरील कोजनरेशन ऑफ इंडिया या संस्थेने पुरस्कार या कारखान्याला दिलेला आहे. त्याबद्दल सर्व कामगार, अधिकारी, सभासद यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हा प्रकल्पामध्ये आणखी एक भर म्हणून आम्ही रूफटॉप सोलर 750 kWचं गोडाऊनवर आम्ही वीज, सूर्यप्रकाशापासून वीज निर्मिती हाही प्रकल्प मागच्या वर्षी आपण चालू केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऑफ सीझनमध्ये जे काय आपल्याला वीज लागते ती वीज बाहेरून घेण्यापेक्षा सूर्यप्रकाशातून तयार मिळालेली सौर ऊर्जा त्याचा वापर करून आम्ही त्याच्यामध्ये आमचा विजेचा खर्च आम्ही भागवतो. त्याचबरोबर कारखान्याने खत प्रकल्पही चालू केलेला आहे. जे काही प्रेसमड बाहेर पडतोय त्याच्यापासून ग्रॅन्युअल खत, प्रोमो म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये rock phosphate, bentonite powder mix करून ग्रॅन्युअल खत, एक उच्च प्रतीचं खत आपण नाममात्र दरामध्ये शेतकऱ्यांना आपण पुरवतोय. त्याचे रिझल्ट सुद्धा खूप चांगले मिळालेले आहेत. याच्या पुढे जाऊन कारखान्याचा CBG प्रकल्प, ज्या कॉम्प्रेस बायोगॅस आपण घेणार आहोत, त्याचा DPR मंजूर झालेला आहे आणि त्याला तो जर तयार झाला तर आपल्याला ऊस वाहतूक करणारी वाहनं आहेत याला CNG म्हणून त्या गॅसचा वापर होऊ शकतो आणि त्याचा फायदा कारखान्याला आणि सभासदांना होऊ शकतो.
कोजनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया ही जी संस्था आहे ती भारतामधील चांगल्या कामगिरी करणाऱ्या कोजन प्लॅन्टसाठी दरवर्षी बक्षीस देत असते. तर गेल्या हा प्रोग्राम त्यांनी गेल्या 3 वर्षापासून चालू केलेला आहे. आपण तिन्ही वर्षे नॉमिनेशन भरून देत आहोत, आपली माहिती वगैरे सगळी. त्यात मागच्या वर्षी आपल्याला नॅशनल लेवलचं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं आणि मग यावर्षी आपण नॉमिनेशन भरून दिलं होतं. त्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे नॉमिनेशन चेक करून जे सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करतात त्यांच्यासाठी एक स्पेशल बक्षीस, सातत्यपूर्ण कामगिरीसाठीच बक्षीस आपल्याला दिलेलं आहे. त्या 4 फॅक्टरींचं महाराष्ट्रातल्या निवड केलेली आहे. त्यातलं आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. आपल्याकडे 30 मेगावॅटचं कोजनरेशन प्लॅन्ट आहे. त्याच्यात कंडेन्सिंगचं 20 मेगावॅटचं टर्बाईन आहे आणि 10 मेगावॅटचं बॅक प्रेशर टर्बाईन आहे. आपल्याकडे 2 80 टनाचे 87 kg प्रेशरचे बॉयलर्स आहेत आणि याच्यावर आपण दरवर्षी साधारण 10.5 ते 11 लाख गाळप झाल्यास 50 कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू त्यात मिळवतो आणि सगळे पॅरामीटर्स वगैरे व्यवस्थित आहेत आपले, त्याच्यामुळं आपणास हे बक्षीस मिळालेलं आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.